तुम्हाला माहिती आहे का की अगदी साधी डोकेदुखी, चक्कर किंवा फिट्स येणं ह्याच्या मागं मेंदूचा एखादा गंभीर आजार लपलेला असू शकतो. तर बऱ्याच वेळा एव्ही मालफॉर्मेशन म्हणजे मेंदूच्या रक्तवाहिन्यांचा विकार की ज्याच्यामध्ये अगदी किरकोळ तक्रारी असू शकतात, पण वेळीच आपण जर त्याच्याकडे लक्ष नाही दिलं तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की ह्या एव्ही मालफॉर्मेशनमुळे आपल्याला काय त्रास होऊ शकतात किंवा त्याच्यावर कोणते उपचार उपलब्ध आहेत आणि वेळीच जर उपचार नाही झाले तर त्याचे काय कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. नमस्कार, मी डॉक्टर Ravindra Patil, डायरेक्टर आणि कन्सल्टंट न्यूरोसर्जन, समर्थ न्यूरो आणि super speciality hospital, Sangli. Samarth hospital हे सांगली मिरज परिसरातील पहिलं शंभर बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जे पूर्णपणे मेंदू आणि मणक्याचे विकार आणि त्याचबरोबर गंभीर अपघात असणाऱ्या रुग्णावर उपचार करण्यासाठी सदैव तत्पर आहे. मेंदूतील एव्ही मालफॉर्मेशन ही एक गंभीर समस्या आहे आणि बऱ्याच वेळा ह्या एव्ही मालफॉर्मेशनमध्ये ज्यावेळी मेंदूत रक्तस्राव होतो तर त्यावेळी आपल्याला तीव्र डोकेदुखी, बेशुद्ध होणं, चक्कर येणं, डोळ्याला अंधार येणं, फिट्स येणं अशा पद्धतीचे त्रास होऊ शकतात. आणि जर वेळेत ह्या एव्ही मालफॉर्मेशनवर जर उपचार झाले नाहीत तर मेंदूतील प्रेशर वाढून रुग्णाच्या जीवितास धोका निर्माण होतो. मेंदूतील रक्तप्रवाह हा कुठल्याही अवयवाच्या रक्तप्रवाहाप्रमाणे हा मुख्यतः धमन्या म्हणजेच आर्टरीज आणि शिरा म्हणजेच वेन्स यांच्या माध्यमातून होतो. धमन्यांद्वारे ऑक्सिजनयुक्त रक्त मेंदूपर्यंत पोहोचतं आणि ऑक्सिजन काढून घेतलेलं रक्त हे शिराद्वारे परत हृदयाकडे जातं. या दोघांमध्ये सूक्ष्म कॅपिलरीज असतात ज्या रक्तदाब नियंत्रित करतात. एव्ही मालफॉर्मेशन म्हणजे काय? तर एव्ही मालफॉर्मेशन ही एक जन्मजात स्थिती असते की ज्याच्यामध्ये धमन्या आणि शिरा या दोघांमधील सूक्ष्म कॅपिलरीज शिवाय त्या एकमेकांना थेट जोडल्या जातात, त्यांच्यामध्ये कॅपिलरीज नसतात. त्यामुळं काय होतं की रक्त हे धमन्यामधून शिरामध्ये खूप जोरामध्ये वाहतं आणि त्यामुळं त्या भागातील शिरावर त्याचा दबाव वाढतो, त्या फुलू शकतात. या सर्वांचे एकत्रीकरण म्हणजे एक एव्ही मालफॉर्मेशनची गाठ बनते. ही गाठ कधीही फुटून त्यामुळं रक्तस्राव, फिट्स, डोकेदुखी किंवा पॅरालिसिस यासारखी गंभीर लक्षणं होऊ शकतात. ही स्थिती अनेक वर्ष वाढते, पण बऱ्याच वेळा ती शांत राहू शकते, म्हणजे त्याचे काही लक्षणं दिसत नाहीत. पण एव्ही मालफॉर्मेशनची गाठ फुटल्यावर जो काही रक्तस्राव होतो तो प्राणघातक ठरू शकतो. त्यामुळं ती गाठ एक शांत पण घातक असा मेंदू विकार मानली जाते आणि यासाठी वेळेवर निदान आणि योग्य उपचार हे आवश्यक असतात. एव्ही मालफॉर्मेशन का होतं? त्याचं कारण काही वेळा मेंदूच्या रक्तवाहिन्यामध्ये जन्मताच काही विकृती असते, ज्यामुळे मेंदूतील रक्तप्रवाह अपुरे किंवा अयोग्य पद्धतीने होत असतात.
A V malformation दीर्घकाळ हा लक्षणविरहित राहू शकतो, पण अचानक झालेला रक्तस्राव किंवा फेफरे आली तर ही रोगावस्था डॉक्टरांच्या लक्षात येऊ शकते. A V malformation होण्याची कारणं किंवा त्याचे जोखीम घटक काय आहेत, रिस्क फॅक्टर्स काय आहेत? A V malformation हे बहुतेक वेळा जन्मजात असतं. यासाठी जीन्समधील बदल म्हणजे जेनेटिक म्युटेशन्स कारणीभूत असतात. कधीकधी ही स्थिती अनुवंशिक नसून स्वतंत्रपणे देखील होऊ शकते, ज्याला स्पोरॅडिक असं म्हणतात. आणि ह्याचं प्रमाण महिलांपेक्षा पुरुषांमध्ये थोडं अधिक असतं. लक्षणे. A V मालफॉर्मेशनचं सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे तीव्र स्वरूपाची डोकेदुखी. पण बऱ्याच वेळा रुग्ण सुरुवातीलाच रक्तस्राव झाल्यामुळे सुद्धा प्रेझेंट होऊ शकतो. त्याचबरोबर डोकेदुखीशिवाय फिट्स येणं किंवा अर्धांगवायू होणं, ज्याला आपण पॅरालिसिस म्हणतो, रुग्ण बेशुद्ध किंवा कोमा अवस्थेमध्ये आपल्याजवळ येणं, त्याचबरोबर रुग्णाला बोलण्यामध्ये किंवा त्याच्या इतर जे काही न्यूरोलॉजिकल फंक्शन्स आहेत तर त्याच्यामध्ये डिस्टर्बन्स होणं, तर ही सुद्धा A V मालफॉर्मेशनची लक्षणं असू शकतात. A V मालफॉर्मेशनची खात्री करण्यासाठी काही तपासण्या केल्या जातात. त्यामध्ये सी टी स्कॅन किंवा एम आर I scanning, की ज्याच्यामध्ये तुम्हाला मेंदूतील रक्तस्राव दिसून येतो, त्याचबरोबर मेंदूला आलेली सूज तुम्हाला कळून येते. मेंदूतील जर प्रेशर वाढलेलं असेल तर त्याची लक्षणं आपल्याला सी टी स्कॅन आणि एम आर आयमध्ये ओळखता येऊ शकतात. पण A V मालफॉर्मेशनच्या डायग्नोसिससाठी सगळ्यात महत्त्वाची तपासणी म्हणजे मेंदूची अँजिओग्राफी. ही अँजिओग्राफी आयदर सी टी किंवा एम आर I मशीनमध्ये सुद्धा करता येते किंवा डी एस ए म्हणजे डिजिटल सबट्रॅक्शन अँजिओग्राफी हे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे सुद्धा ही अँजिओग्राफी आपल्याला करता येते. ही तपासणी जी असते ती सर्वाधिक अचूक असते. ह्याच्यामध्ये एखादा आयोडीनयुक्त रेडिओ ओपेक कॉन्ट्रास्ट हा तुमच्या शरीरामध्ये सोडला जातो आणि A V मालफॉर्मेशनची एक्झॅक्ट लोकेशन, त्याच्यामध्ये रक्तप्रवाह कुठून कसा होतोय, कोणकोणत्या रक्तवाहिन्या त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या अँजिओग्राफीवर निदान केल्या जातात. A V मालफॉर्मेशनचा उपचार. आता हा जो उपचार आहे तर ते A V मालफॉर्मेशनचं स्थान कुठं आहे, त्याची लक्षणं काय आहेत, त्याच्यामध्ये रक्तस्राव झाला आहे की नाही, रुग्णाचं वय काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीवर अवलंबून असतो. साधारणपणे ज्या उपचाराच्या प्रक्रिया असतात त्याच्यामध्ये तीन मुख्य गोष्टी इन्व्हॉल्व्ह असतात. यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे ऑपरेशन करून A V मालफॉर्मेशनची गाठ काढणं, ज्याला आपण मायक्रोसर्जिकल रिसेक्शन असं म्हणतात. आता बऱ्याच वेळा जे सुपरफिशियल A V M असतात, म्हणजे जे मेंदूच्या वरच्या भागावर असणारे A V M आहेत, तर त्याच्यामध्ये सर्जरीचा पर्याय निवडला जातो आणि ह्याच्यामध्ये जी काही रक्तवाहिन्यांचा गुच्छा असेल तो पूर्णपणे काढून टाकला जातो. दुसरा पर्याय म्हणजे एंडोव्हास्क्युलर एम्बोलायझेशन. रक्तवाहिन्यामध्ये एक प्रकारचा गोंद किंवा अगदी बारीक कण असतो जो इंजेक्ट केला जातो आणि त्यामध्ये A V एममध्ये जे जाणारं रक्त आहे तर त्याचा प्रवाह थांबवला जातो.
काही वेळा शस्त्रक्रियेपूर्वी सुद्धा ब्लड लॉस कमी करण्यासाठी म्हणजे रक्तस्राव कमी करण्यासाठी एम्बोलायझेशनचा वापर केला जातो. ही त्या मानानं कमी जोखमीची आणि अतिशय सेफ शस्त्रक्रिया आहे. आणि बऱ्याच वेळा एम्ब एव्ही मालफॉर्मेशनसाठी सुरुवातीला एम्बोलायझेशन आणि त्याच्यानंतर सर्जरी हा सुद्धा पर्याय निवडला जाऊ शकतो. रेडिओ सर्जरी, अतिशय लहान एव्हीएम असेल तर अत्यंत अचूक किरणोत्सर्ग करून त्या एव्हीएमचा नाश केला जाऊ शकतो. काही महिन्यानंतर हा एव्हीएम सुकून बंद होतो. ही प्रक्रिया रक्तस्राव होण्याचा धोका कमी करते, ओपन ऑपरेशनचे धोके कमी करते, पण ह्याचा परिणाम दिसायला वेळ लागतो, त्यामुळे काही काळ ह्यासाठी जायला लागू शकतो. ह्यालाच गॅमा नाईफ सर्जरी असं सुद्धा म्हटलं जातं. शस्त्रक्रियेनंतरचा काळ आणि तिथली देखरेख ही कशी राहते? शस्त्रक्रियेनंतर रुग्णाला सुरुवातीला I C यूमध्ये ठेवलं जातं. रुग्णाला अँटीबायोटिक्स, त्याचबरोबर फिट्स न येण्याचे मेडिसिन्स दिले जातात. मेंदूला आलेली जी सूज आहे ती कमी करण्यासाठी देखील औषधं दिली जातात. सुरुवातीला काही वेळा रुग्णाला व्हेंटिलेटरवर सुद्धा ठेवावं लागू शकतं. हळूहळू अशा रुग्णाचा व्हेंटिलेटर कमी करून त्यांना ग्रॅज्युअली व्हेंटिलेटरवरून विन ऑफ केलं जाऊ शकतं. साधारणपणे रुग्ण पूर्ण स्टेबल होईपर्यंत त्याला क्लोज ऑब्झर्वेशनची गरज लागते. अशा केसेसमध्ये रुग्णाला स्पीच थेरपी किंवा फिजिओथेरपी या ज्या तज्ज्ञ असतात तर ह्यांचीसुद्धा गरज लागू शकते. या तज्ज्ञांच्या मदतीनं रुग्णाचं रिहॅबिलिटेशन हे लवकर केलं जातं आणि रुग्ण पूर्ण स्टेबल झालाय ह्याची खात्री केल्यानंतर मग रुग्णाला डिस्चार्ज दिला जातो. रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर सुरुवातीला सी टी स्कॅन आणि त्याच्यानंतर काही दिवसांनी एव्हीएममधील फ्लो कसा आहे, तो बंद झाला आहे का, तर ह्या गोष्टीची खात्री करून घेण्यासाठी त्या रुग्णाची परत एकदा अँजिओग्राफी केली जाऊ शकते. निष्कर्ष काय, तर एव्ही मालफॉर्मेशन हा मेंदूचा एक जटिल विकार आहे. सुरुवातीला एव्ही मालफॉर्मेशनची लक्षणं रुग्णामध्ये दिसतीलच असं नाही. अगदी किरकोळ डोकेदुखी हे सुद्धा एव्ही मालफॉर्मेशनचं लक्षण असू शकतं. त्यामुळं एव्ही मालफॉर्मेशनचं निदान लवकर होणं हे अत्यंत आवश्यक आहे. रक्तस्राव झाला तर एव्ही मालफॉर्मेशनमध्ये काही गंभीर धोके संभवू शकतात, ज्यामध्ये रुग्णाच्या जीविताला धोका देखील होऊ शकतो. अँजिओग्राफी हे एव्ही मालफॉर्मेशनचं निदान करण्यासाठी बेस्ट उपचार निदान पद्धती आहे. आणि एव्ही मालफॉर्मेशनच्या उपचारामध्ये ओपन सर्जरी, एम्बोलायझेशन आणि रेडिओ सर्जरी हे तीन मुख्य उपचार पद्धती उपलब्ध आहेत. न्यूरोसर्जन डॉक्टर तुमची स्थिती बघून, तुमचे स्कॅन बघून तर ह्या कोणती उपचार पद्धती ही तुमच्यासाठी बेस्ट आहे हे ठरवतील. त्यामुळं तुमचे अशी कोणतीही लक्षणं तुमच्या आजूबाजूच्या कुटुंबातील व्यक्तीस जर होत असतील तर न्यूरोसर्जन डॉक्टरांना गाठणं हे अत्यंत आवश्यक आहे.
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही दर आठवड्याला अशीच मेंदू आणि मणक्याच्या विकाराविषयी अतिशय चांगली आणि उपयुक्त माहिती आपल्याकडे घेऊन येतच आहोत. पण याशिवाय तुम्हाला एखाद्या विषयावर जर माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.